शिवसेना नेते तथा युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे तीन दिवसीय नांदेड दौऱ्यावर आले असता त्यांनी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काकांडी आणि तुप्पा या गावातील शेतकऱ्यांशी संवाद साधत शिवसेना सदैव शेतकऱ्यांसोबत असल्याची ग्वाही दिली. आदित्य ठाकरे यांचं मंगळवारी नांदेड शहरातील चंदासिंग कॉर्नर येथे आगमन होताच असंख्य शिवसैनिकांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. त्यानंतर ते काकांडी आणि तुप्पा गावाकडे रवाना झाले. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्याशी शेतकऱ्यांनी कर्जमाफी, दुष्काळ, पीक विम्यातील अडचणी, दुष्काळ यादीतून गावे वगळल्याच्या विषयासह शेतमालाच्या भावाविषयी चर्चा करत न्याय देण्याची मागणी केली. तर नांदेड दक्षिणचे आमदार हेमंत पाटील यांनी आपल्या भाषणात तुप्पा गावाशेजारी एमआयडीसी असल्यानं येथील विहिरी, हातपंप यातील पाणीसाठा दूषित होतो. शिवाय संपूर्ण शहरातील कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचे डम्पिंग याच ठिकाणी असल्यानं तुप्पा गावाचं वातावरण देखील दूषित होत असल्याचं सांगितलं. तर गेल्या वीस पंचवीस वर्षांपूर्वी या ठिकाणी उद्योग उभारण्याच्या नावावर जमिनी संपादन करण्यात आल्या, मात्र आज एकही उद्योग या ठिकाणी आला नाहीये. तेव्हा संबंधित जमिनी शेतकऱ्यांना परत करण्यात याव्या अशी मागणी देखील आमदार पाटील यांनी केली. या दोन्ही गावातील दोनशे शेतकऱ्यांना ठाकरे यांच्या हस्ते पशुखाद्य देखील वाटप करण्यात आलं. तर तुप्पा येथील लहान विद्यार्थ्यांना त्यांनी खाऊ वाटप करत संवाद साधलाय. यावेळी अनेक मान्यवरांसह शिवसेना आणि युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बँकेला जर गेलं ते म्हणतात तुमची फाईल आलीच नाही, तुमचं नाव आलंच नाही. तर मी स्वतः शेतकरी ना, अल्पभूधारक असून सुद्धा आता माझ्याकडे दोन अडीच लाख रुपये जे काही कर्ज आहे ते कर्ज बाबा माफ झालं किंवा नाही.
अच्छा.
आता माझ्या मोबाईलवर मेसेज आला, मेसेज जरी त्यांना दाखवला तरी ते म्हणतात की आणि आमची तुमची लिस्टच चालली नाही.
हम्म.
आमच्या इथल्या सगळ्या लोकांना नाही नाही मेसेज नाही सर ना.
मग मेसेज आहे तुमच्याकडे? अच्छा.
तर काही लोकांना दिलेत बरं, रिन्युअल करून दिलेत त्यांनी.
हा.
मग आमच्यासारखे अनेक जवळजवळ दोनशे म्हणजे सातशे शेतकरी आहेत की ज्यांचं त्याच्या यादीमध्ये नावच नाही.
अच्छा. पण का नाव नाही त्याच्यात?
हा त्यांना विचारलं तर नाही म्हणे ते हेड ऑफिसमधून आणि आम्हाला त्याचा हेच आलं नाही, हा यादी येते ती यादीच आली नाही.
का नाव नाही आलं त्याच्यात? अच्छा.
मग साहेब म्हणले आमचे पैसे भरून घ्या, पैसे बी भरून घेणार नाही, रिन्युअल बी करून देणार आहेत आणि ते क्रॉप लोन बी देणार आहेत आम्हाला.
हम्म, हम्म.
या आमची समस्या आहे शेतकऱ्याची.
हे थोडं सगळीकडेच एकमत आहे, कारण सगळीकडे काही काही लोकांना वगळलंय, काही काही लोकांना घेतलंय, कोणालाच काही कळत नाही गोंधळ नक्की काय. कारण काही काही ठिकाणी सर्टिफिकेट हातात हातात आहे, पत्र, पण पण कर्जमुक्ती झाली नाही, खात्यात पैसे आले नाही, बरोबर.
आहेत सर, आहेत आमच्या इथे दिले तसे. हा कर्जमुक्ती झाली नाही, पैसे आले नाहीत सर.
बरं, पीक विमा योजनेचं काय इथे तर आहे सगळं?
पीक पीक विमा योजनेचे म्हणजे दोन हजार सोळा सतराचे त्यावेळेस मिळाले नाहीत. ज्या लोकांना मिळाले त्याला दुष्काळीचं यावेळेस सर आता याद्या लागल्यात मध्यवर्तीला.
हो.
आता गेल्या एक तारखेला देतो म्हणजे आणि बी दिले नाहीत. आता मला पंधरा तारखेला येतो, पंधरा तारखेला मोड्यामधली बँक आहे मध्यवर्ती बँक, तिथं दिले नाहीत. आता म्हणजे तुमचं डिवाइड इकडे इकडे कुठं सिडकोला, सिडकोच्या मध्यवर्ती बँकेत तुम्हाला मिळणार म्हणजे.
हा.
आज बी पंधरा तारखेला आम्ही जाऊन आल्या, ते म्हणजे बा तुमची आणि याद्या या ठिकाणी लागल्या नाहीत, एक दोन चार दिवसात याद्या लागल्यानंतर ते तुमचे पैसे दुष्काळीचे ते तुम्हाला मिळतील.
कर्ज माफ नाही, आम्हाला कुठला विमा नाही, कोणती योजना नाही साहेब. म्हणजे आता जे मी दहा बारा सरपंचाला घेऊन आलो, नाही, दीड लाखाच्या मध्ये आहे. त्याच्यासोबत आम्हाला कोणी बोलू द्या तयार नाही.
काही लोकांचं साहेब झालंय, काही लोकांचं राहिलं.
सहकार्य करा रिपोर्टर. मीडियामध्ये बघा, नंतर टीव्ही मध्ये.
कारण सांगणार सर ते आम्हाला बँकवाले काय.
सर, सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी सविस्तर सांगतो. मी बँकेला आठ दिवसाला चार दिवसाला जातो. काय झालं?
N T V news Marathi, Nanded.